नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आमच्या बुरंबेवाडीच्या प्राथमिक शाळेमध्ये सरस्वती पूजन आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता मराठी शाळेच्या इथे पोहोचू. सरस्वती मातेचं आगमन झालेलं आहे.
या ठिकाणी आज दरवर्षीप्रमाणे या वर्षी शाळोत्सव अत्यंत उत्साहात जल्लोषात तुम्हा सर्व ग्रामस्थ शाळा समिती, त्याचप्रमाणे सर्व पालकवर्ग आणि माझे बालगोपाळ विद्यार्थी मित्र या सर्वांच्या सहकार्याने आजचा वार्षिक शाळोत्सव या ठिकाणी पार पडत आहे. आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी आता आपण सरस्वती पूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण सर्व उपस्थितांचं सर्वप्रथमतः शाळा तालुका मुख्याध्यापक या नात्याने मी आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वजण बाहेर जर कोण असतील तर त्यांनी आतमध्ये या ठिकाणी आरती आपण सुरुवात करतोय. पुन्हा सर्वांचं एकदा स्वागत करून सन्माननीय सुभाषजी मोंडे, त्याचप्रमाणे शाळा समिती सन्माननीय अध्यक्ष देवेंद्र चंद्र आंबेडकर, ग्रामपंचायत सदस्य मधुकर जोशी, या गावचे पोलीस पाटील मुख्य आरेकर, त्याचप्रमाणे आपण सर्व ग्रामस्थ मान्यवर यांच्या उपस्थित आपण या ठिकाणी आरती सुरुवात करतोय. सर्वांनी आरती लावू.
विद्यार्थ्यांनी छान अशी सरस्वती माते प्रतिकृती पाटीवरती काढलेली आहे, ते तुम्हाला दाखवतो.
इथला या शाळेतला जवळपास तेरावा शारदोत्सव आहे.
ग्रामस्थांची सभा देखील आयोजित केली होती आज.
म्हणजे जो बारा वर्ष होऊन गेली तुम्हाला मे मध्ये आणि तेरा वर्ष या शाळेवर अं, मला आले. बघूया परमेश्वराची काय नेमकी इच्छा आहे. हा मला इथला या शाळेतला शेवटचा शाळोत्सव आहे की अजून माझ्या नशिबात आहे ते हे तुम्हाला असेल. पण तुम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र जमताय, त्यामुळे छान आनंदोत्सव असतो. तर तुम्हाला सर्वांचे किती आभार मानले ते तरी थोडेच आहे. तरी पण दरवर्षी छान उत्साहाने जेवढा उत्सव यावर्षी त्याच्यापेक्षा उत्साह तुमचा पुढच्या वर्षी असतो हे मी हे प्रकर्षाने जाणवतं. आणि त्याच उत्साहाने तुम्ही इतर वेळी सुद्धा म्हणजे फक्त शालेय जे कार्यक्रम असतील त्याच वेळी उपस्थित न राहता इतर वेळी सुद्धा कुठल्या ना कुठल्या निमित्ताने मग शाळेचं समाधान असेल किंवा अन्य बाबी असतील, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन असतील, महाराष्ट्र दिन, या वेळी सुद्धा तुम्ही या ठिकाणी सर्वजण उपस्थित होतात. त्याबद्दल शाळेच्या वतीने मुख्याध्यापक म्हणून मी आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी दरवेळीप्रमाणे एक आपली प्रथा आहे की पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, महाराष्ट्र दिन आणि शाळा उत्सव या वर्षातल्या चार वेळी आपण सर्व ग्रामस्थ वेगवेगळ्या वातावरणात या ठिकाणी एकत्र जमतो. सहविचार चर्चा आपण या ठिकाणी करत असतो. आपल्या गावातील, बुरंबे गावातील असतील, सागवे गावातील असतील, शाळेतील काही समस्या असतील, काही अडचणी असतील किंवा अन्य काही तुमची मतं असतील, या मतांची देवाणघेवाण करण्यासाठी या ठिकाणी आपण उपस्थित असतात. त्याबद्दल सर्वांच्या परत एकदा या ठिकाणी मी आता स्वागत करतो. या ठिकाणी सन्माननीय शाळा समितीचे सन्माननीय अध्यक्ष देवेंद्र आंबेडकर आहेत, माजी अध्यक्ष या ठिकाणी सुनील साळुंखे आहेत, माजी अध्यक्ष जयवंत कांदेकर आहेत, माजी अध्यक्ष आणि आमच्या ग्रामपंचायत सदस्य असलेले आमचे मधुकर जोशी आहेत. सर्वप्रथमतः या ठिकाणी सहविचार सभेला आयोजित करण्यापूर्वी मी दोन गोष्टी जरा तिथं तुमच्या सर्वांच्या परवानगीने करू इच्छितो. म्हणजे एक म्हणजे शाळा, आता आमच्या सेवेत असताना प्रत्येक शाळा ही आमची असते, कुठे एक शाळा अंधन दिलेली नाहीये. सेवेत असताना ज्या शाळेवर काम करावं लागतं त्या शाळेला प्रामाणिकपणे वाहून देणं आणि तिथलं काम करणे, हे करत असताना शाळेतील ग्रामस्थ, शाळेतील विद्यार्थी, पालक या सर्वांशी आम्ही एकत्र जोडले जातो. आणि सुदैवाने म्हणा किंवा माझ्या कुठल्या तरी पुण्याई म्हणा की या सागवे गावातच मला दोन शाळांमध्ये काम करायची संधी मिळाली, घोडपी आणि या ठिकाणी. घोडपी असताना सुद्धा त्या लोकांनी खूप उदंड प्रेम दिलं मला, पण त्याहीपेक्षा आवर्जून मी या ठिकाणी मान्य करेन की तुमच्याकडनं प्रेम, आपुलकी, माया मिळाली आहे, तुमच्याकडनं सहकार्य मिळालं आहे आणि त्यांच्यापेक्षा अधिक संख्या तुमची असल्यामुळे ते प्रेम, ते आपुलकी सुद्धा अधिकच मिळालेली आहे. हे इथलं प्रेम तुमचं कधी मला विसरता येण्यासारखं नाही. तुम्ही कधी भेटलात तर आपुलकीने घराचा माणूस भेटल्याचा आनंद नेहमी होतो. त्यामुळे काही असे क्षण असतात की ज्याने आम्हाला आनंद वाटतो, अभिमान वाटतो. त्यातला एक क्षण म्हणजे आपल्यातील काही विद्यार्थी, आपल्यातील काही पालक हे छान प्रगती करतात वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये.
तसाच या ठिकाणी फोटोग्राफर आपला ओंकार तांबे सुद्धा हा माझा विद्यार्थी आहे आणि तो आज एक युट्यूबर म्हणून आणखी सुद्धा आहेत. मला वाटतं मुंबईमधून पण काय आहेत, हा असे आहेत, पण प्रत्यक्ष इथला माझ्या हातात शिकून गेलेला ओंकार तांबे की जो आता आपल्या शाळेची सुद्धा प्रसिद्धी करतो युट्यूबच्या माध्यमातून. परवा सुद्धा एक कार्यक्रम या ठिकाणी झाला आपला संदीप मानेंच्या कार्तिक एंटरप्राइजेस मार्फत. मला वाटतं वेदांत संदीप माने याच्या मुलाच्या प्रथम वाढदिवसानिमित्त मुलांसाठी शालेय स्टेशनरी वाटप या ठिकाणी केलं गेलं आणि त्याचं सुद्धा त्या ठिकाणी युट्यूबला प्रक्षेपण जे व्हिडिओ निर्मिती करून टाकलं. मी सर्वप्रथम तुमच्या सर्वांच्या परवानगीने अध्यक्ष या ठिकाणी आहेत, सदस्य आहेत, त्या ठिकाणी शाळेच्या प्रसिद्धीसाठी काम करत असलेला आमचा ओंकार तांबे याचा या ठिकाणी मी छोटखानी एक सन्मान करू इच्छितो. मी सर्वांना मान्यवरांना विनंती करतो की श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्याचं आपण स्वागत करावं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा द्याव्या.
आवडिया करी करिया मांडीवरी, आवडिया करी करिया मांडीवरी,
आवडिया करी बैसलिया मांडीवरी, आवडिया करी बैसलिया मांडीवरी,
आवडिया करी बैसलिया मांडीवरी, आवडिया करी बैसलिया मांडीवरी,
गजानना तू गणराया असा धावत येना, माझ्या मोरेश्वरा असा धावत येना, माझ्या मोरेश्वरा. तू गजानना तू गणराया असा धावत येना, माझ्या मोरेश्वरा असा धावत येना, माझ्या मोरेश्वरा. तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, तेथे मुक्काम आहे बुरंबेवाडी हे गाव, तिथे मुक्काम आहे बुरंबेवाडी हे गाव. राजापूर, जिल्हा रत्नागिरी, तिथे मुक्काम आहे बुरंबेवाडी हे गाव, तिथे मुक्काम आहे बुरंबेवाडी हे गाव. बुरंबेवाडी हे गाव, तिथे लक्ष्मीनारायण नाव. चला जाऊया आपण त्याच्या दर्शनाला, चला जाऊया आपण त्याच्या दर्शनाला, चला जाऊया आपण त्याच्या दर्शनाला, चला जाऊया आपण त्याच्या दर्शनाला. तू गजानना, तू गणराया असा धावत येना, माझ्या मोरेश्वरा असा धावत येना, माझ्या मोरेश्वरा. तू गजानना, तू गणराया असा धावत येना, माझ्या मोरेश्वरा असा धावत येना, माझ्या मोरेश्वरा.
आता सरस्वती मातेचं विसर्जन मिरवणूक निघणार आहे.
तर आता सरस्वती मातेचं विसर्जन होणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.